Sharad पवारांचा राष्ट्रवादी पक्ष मुख्यमंत्री पदाबाबतच्या शर्यतीत नाही. सुप्रिया सुळेंनीही मोठं वक्तव्य केलेलं आहे. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आहे ती म्हणजेच शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत नाही असं मोठं विधान यावेळी सुप्रिया सुळेंनी केलेलं आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी हे विधान केलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये नाही हे स्टेटमेंट मी पवार साहेबांचं ऐकलेलं आहे. तुम्ही काही वेगळा तुम्हाला माहिती असेल तर मला माहिती नाही त्याची.
पण Rohit pawar जर होणार असेल मुख्यमंत्री तर काय तुमची प्रतिक्रिया असेल, आवडेल तुम्हाला?
जर राष्ट्रवादी काँग्रेसच रेसमध्ये नाही मुख्यमंत्र्याच्या तर मी उत्तर कसं देणार ह्याचं? आणि आमचे नेते पक्षाचे आदरणीय Sharad Pawar आहेत. Sharad Pawar साहेबांनी स्टेटमेंट केले की आम्ही मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये नाही, त्याच्यामुळे मग प्रश्नाचं उत्तरच येत नाही ना, मग त्याला ब पाठ येतच नाही.